ओझर मधील दीक्षि सुकेना रोडवर असलेले संतोषी माता मंदिराची स्थापना एकोणीसशे सत्तर साली झाली आहे. येथे दर्शनासाठी भाविक संपूर्ण महाराष्ट्रातून येतात. नवसाला पावणारी देवी म्हणून संतोषी मातेची प्रचिती आहे. या मंदिरासंदर्भात मंदिराची देखभाल करणारे सुभाष लक्ष्मण जाधव यांनी अधिक माहिती दिली.
माझे नाव सुभाष लक्ष्मण जाधव. मी राहणार ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी सध्या संतोषी माता मंदिरामधून बोलतोय. तरी संतोषी माते मंदिराची स्थापना सन एकोणावीसशे सत्तर साली झालेली आहे. त्यावेळेस कुठलेही साधन अवेलेबल नव्हते, लाईटची सुविधा नव्हते. एक असा पायरस्ता होता, पायवाट होती आणि आजूबाजूला एच एल टाउनशिपसुद्धा नव्हते. आजूबाजूला कुठलेही वस्ती वगैरे घरदार नव्हते. त्यावेळेस गंगापूरच्या कॅनलच्या पाटाचं पाणी बैलगाडी ड्रम ठेवून जो आणून आणि एका रात्रीत त्या देवीचं संतोषी मातेचं मंदिर बांध तयार केलेलं आहे. छोटंसं वडिलांच्या स्वप्नात आलेली होती का एका रात्रीत माझं मंदिर बांध, तुझ्या लेकराबाळांना सुख देईल, संतोष निर्माण करेल. तर आजपर्यंत आमच्या मनाला खूप संतोष लाभला आहे आणि संतोषी मातेची अशीच येथून पुढे प्रसिद्धी व्हावी आणि सर्वांना आशीर्वाद मिळावा हीच विनंती.
इथं दर्शनासाठी कुठून कुठून लोक येतात?
इथून दर्शनासाठी पुणा, मुंबई, कलकत्ता, जे एच एल टाउनशिपमध्ये राहत होती त्यांच्या बदल्या झाल्या त्या लोकांच्या. ते कोणी पुण्याला गेले, कोणी मुंबईला गेले, कोणी कलकत्त्याला गेले. ते लोक आजपर्यंत पण देवीच्या श्रद्धेसाठी आणि देवीच्या दर्शनासाठी इथपर्यंत दर्शनाला येतात. तसेच Nashik, Ozar, H L air force area येथील जवळपासची भरपूर लोक संतोषी मातेच्या दर्शनासाठी अवश्य हजर असतात. दर नवरात्रीमध्ये देवीचा मोठा उत्सव साजरा केला जातो आणि या उत्सवात अनेक भाविक दर्शनाचा लाभ घेतात.
कोजागिरी पौर्णिमेला काही कार्यक्रम आहे?
आणि देवी रक्षाबंधनाच्या दिवशी संतोषी मातेचा जन्मदिवस साजरा केला जातो. त्या दिवशी जन्मोत्सव म्हणून ब प्रसाद भोजनालय केलं जातं. भरपूर भाविक येऊन प्रसादाचा आणि भोजनाचा आस्वाद घेतात आणि संतोषी माता मंदिराचा देवीचा उदो उदो केला जातो.